ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड आठवडी बाजारात हिरवी मिरची शंभरी गाठली. कुरुंदवाड आठवडी बाजारात हिरवी मिरची व गवारी वगळता इतर पालेभाज्यांचे दर स्थिर होते. भाजीपाला दर पुढीलप्रमाणे.
वांगी चाळीस रुपये किलो, वरणा साठ रुपये किलो, कारली साठ रुपये किलो, भेंडी ऐंशी रुपये किलो, दोडका साठ रुपये किलो, गवारी एकशे वीस रुपये किलो, कोबी वीस रुपये नग, फ्लावर वीस रुपये नग, मेथी दहा रुपये पेंडी, कोथिंबीर दहा रुपये पेंडी, शेवगा दहा रुपयाला दोन, टोमॅटो वीस रुपये किलो, कांदा वीस रुपये किलो, लसूण एकशे साठ रुपये किलो, कारली साठ रुपये किलो. याप्रमाणे कुरुंदवाड आठवडी बाजारात भाजीपाला दर होते. एकंदरीत भाजीपाला दर स्थिर असल्यामुळे सामान्य कुटुंबांना हवी हवी असणारी भाजीपाला खाण्यास मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.